शालू झोका दे गो मैना. वा निखिल, वू!
ए,
चाय जाऊ. तू चक्क चाय आणलीस?
नाही तर काय, उणग्या सकाळ सकाळ चाय प्यायला देतोस इथं.
अरे निखिल, तुमच्याकडे जो कोरी कोरी चाय असते ना, मा दुधाची कशी काय?
वाशिष्ठी डेअरी मधून दूध आणलाय. बरं, तुझ्या कामाचं काय झालं?
अरे कामासाठी गेलो होतो मुंबईस, पण मुंबईत काय असं परवडत नाही ना रे, म्हणून गावी आलो. आई बापूस पण आहेत ना, आईशी बाप सजवलं असला का कसा बरं वाटतं, म्हणून मुंबई सोडली, गावी आलो. गावी बरं.
गावाला काम तरी काय करणार आहेस?
काम? ह्या काम जर पेराला चाय संपली. अरे गावी लय काम आहे, ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा.
अरे ह्याच्याकडची त्याच्याकडची कामं सोड आणि स्वतःचा व्यवसाय चालू कर.
म्हणजे?
गाई घे, गुरा घे, दूध व्यवसाय चालू कर.
तू बोलतोयस तर बरं आहे रे, पण भावा खिशात पैसा नाही ना, कुठून गाई म्हशी घेणार?
त्याची काळजी तू कशाला करतोयस? Prashant Yadav साहेब आहेत ना, त्यांचा पाठिंबा तुला नक्कीच असेल.
का बोलतो?
अरे कोकणामध्ये वाशिष्ठी डेअरी हा प्रकल्प सुरू झालाय आणि त्या प्रकल्पामध्ये अनेकांना रोजगार आणि व्यवसाय मिळतोय.
हा?
कोकणातल्या शेतकरी आता सुखाने आणि सोयीने जगतोय.
Prashant Yadav साहेबांचे मी खूप खूप आभारी आहे. आम्हा शेतकऱ्यांना आणि भूमिपुत्रांना वाशिष्ठ डेअरीमार्फत रोजगार उपलब्ध करून दिलाय. तर आता मी नक्की व्यवसाय चालू करणार आणि तुम्हालाही सांगतो, तुम्हीही कोकणात राहताय, नक्की व्यवसाय चालू करा. भावा चल, मी आता लागतो तयारीला.
लाग लाग, शुभेच्छा तुला नवीन व्यवसायासाठी. बरं झालं, आपल्या कोकणातली युवा पिढी व्यवसायाकडे वळली ना, म्हणजे आपलं कोकण अगदी प्रगतीपथावर जाईल.
चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी.